20111 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
डबल गाडी क्रॉसिंग थोडी कट टू कट आहे ना. हे पण वाकण्यात आले. कोणती आहे? कोसबी, सावर्डे. पुढे पण गाडी आहे आपली. ही आपली गाडी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी सध्या आहे मुंबईला. तर 2 दिवसासाठी गावी चाललो आहे. 2 दिवसाची सुट्टी आहे, शनिवार रविवार, त्यानिमित्त गावी चाललो आहे. आणि गावी पाऊससुद्धा पडतोय आणि चढणीचे मासे खेकडे आपल्याला खायला मिळतील. तर थोडा जाऊन येतो बोललो गावी. तर आजचा जो प्रवास आहे तो कोकण कन्याचा असेल. तर मित्रांनो, आपण दादर नाही तर CST वरून Konkan Kanya पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे बघा, सध्या इंजिनचा धूर निघतोय, धूर. आता CST ला पोहोचणार आहे, पण लोकलमध्ये आहे. इकडे आपली स्लो लोकल जाते, आपण फास्ट पकडून आलोय. 10:30 वाजले. कान गेले रे, कान बसले बसले. इकडे यार्ड आहे मोठं. आता आपण CST ला पोहोचू. कोणती गाडी आहे काय माहीत नाही आता, कारण दिसत नाही रात्रीचं. आता आपण पोहोचू आणि बघूया गाडी लागली आहे नाही लागली आहे, काय कंडिशन आहे काय माहीत नाही. 10:30 तर वाजलेत. इकडनं लोकल झाले आपले. अजून एक सोबत भन्नाट कालो का इथं. फायनली आपली गाडी लागली 18 नंबरवर. 15 मिनिटात सुटायला. लगेज वगैरे चालू आहे भरायचं. बघूया जागा किती आहे, काय खाली आहे की नाही, भरलेले आहे, सगळं समजेल आपल्याला जाऊन. मडगाव Konkan Kanya. चला.
20111 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर 20111 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya.
जाम गर्दी आहे गाडीला. Morning. तर मित्रांनो, आपण पोचलो आहे फायनली Chiplun स्टेशन. इकडे बघतोय Chiplun स्टेशन, पूर्ण मालगाडी लागली आहे सध्या. आणि व्ह्यू बघा किती भारी दिसते. इकडे ढगाळ वातावरण, पूर्ण पाऊस यायची दाट शक्यता. इकडे बघा सूर्य उगवते. आणि आपण पोचलो सकाळी 4 वाजता. थंड गरमागरम चहा. 4 वाजता पोचलो, थोडा झोपलो होतो इथेच. आता आपल्याला सकाळची 9ची ST पकडायची, 8 वाजता इथून निघते. तर आता 6 वाजलेत. आता जातो ST डेपोला. चालत चालत जाऊया, नदीचा व्ह्यू पण पाहूया. तर चला, जास्त गर्दी होती ट्रेनला तर व्हिडिओ जास्त केला नाही आहे. जेवढं केलं आहे तेवढं तुम्हाला दाखवतो. खूप गर्दी होती जनरलमध्ये तर घुसायला जागाच नव्हती. आम्ही S1मध्ये चढलो होतो, रिझर्वेशन डब्यामध्ये. खूप गर्दी, त्याच्यात पण पॅक होतं. काय माहिती एवढी गर्दी काय आहे, कदाचित 2-3 दिवस सुट्ट्या आहेत म्हणून गर्दी असेल. बघा इकडे मुंबई गोवा हायवे वगैरे आहे वरती. हे आपलं Chiplun. आता मी आहे ते म्हणजेच वाशिष्ठी नदीच्या ब्रिजवर. हे बघा पाणी बघा किती आहे वाशिष्ठी नदीचं. आणि आता वेळ झाली आहे ते म्हणजे दिवा सावंतवाडी यायची. सावंतवाडी दिवा म्हणजेच सावंतवाडीवरनं दिव्याला जाणार गाडी सकाळची, तिचा टायमिंग झाला आहे. आणि हा इकडे ब्रिज बघा, मस्त ओला चिंब झालेला आहे पावसातून. रिक्षा नाही, म्हणजेच रिक्षा आता 2 गेल्या तिकडे, पण त्याच्यानंतर आता आहे ना विचार केला होता की रिक्षाने जाऊया, पण थोडं चाललं पण पाहिजे. आपल्याला रोड माहिती आहे 15 मिनटात आणि आपल्याकडे वेळ पण आहे, तर बोललो असंच जाऊया. तर चला चालत चालत थोडंसं मॉर्निंग वॉक होईल मस्तपैकी. बघा किती भारी होईल, पक्षी बसलेत बघा इथे किती एका याच्यावर. आणि इकडे मंदिरसुद्धा आहे, भारी दिसतंय सर्व.
Chiplun चा ST depot बघा किती मोठा आहे. इकडे पार्किंग लॉट आहे पूर्ण आतमध्ये. गाड्या बघा किती लागल्यात, खूप गाड्या आहेत आतमध्ये. आतमध्ये सर्व पार्किंगच पार्किंग आहे, गॅरेज आहे, पार्किंग आहे. तर इकडे आपला पावसाची शक्यता आहे दाट. आणि इकडे आपलं अजून Chiplun चं डेपो बनतोय, अजून कधी बनेल काय माहिती. आणि आपली गाडी अजून लागली ना, 8 वाजता लागणार आहे. तर इकडे लागणार आपली गाडी. आणि या सर्व लांबच्या पल्ल्याच्या गाड्या तिकडं. इकडे डेमो गाडी ठेवले बघा, पूर्ण तशीच आहे, बरेच दिवस उभीच आहे वाटतं, चाललेलीच नाही ती. आता पाऊस येईल कदाचित, तिकडे आतमध्ये जायला लागेल आपल्याला. तर लांबच्या पल्ल्याच्या गाड्या लागल्या आहेत आता, ज्या गावाला ज्या गाड्या जातात आतमध्ये तर त्या तिकडे लागतात या साईडला. आतमध्ये पण गाड्या आहेत तशा भरपूर. आता हा डेपो बनेल तेव्हा माणसांना बरं पडेल पावसातून उन्हातून. पहिला जुना डेपो होता तो पण भारी होता, कॅन्टीन वगैरे होतं डेपोमध्ये, मस्त होतं. बघूया आपली गाडी कधी लागते, कारण पाऊस पण आता जोरात येणार आहे. चला फायनली गाडी सुटली दुर्गावाडी. हा ST स्टँडमधनं पूर्ण खाली आहे गाडी बघा, कारण हॉस्पिटलची माणसं होती पण ते गेली याच्यातून, मोरेवारी मुंडे गाडीतून गेले. आपण आता निघाले दुर्गवाडी गाडी. तर इकडे बघताय 2 तिकीट काढलेले आहेत. ST जाम हलते, दुर्गवाडी Chiplun दुर्गवाडी आणि घाणेकरवाडी दुर्गवाडी. तर ही घाणेकरवाडी आहे कुठची आहे, कोंडमळ्यातली. तर आपल्या इकडे बघा आलेला आहे, आपल्या इकडे आलेला आहे सूरज रेवाळे. तर आज धमाल मस्ती होणार आहे. हा धमाल मस्ती होणार आहे. तर चला धमाल मस्ती करायला दुर्गवाडी.
स्पेशल खेकड्या पकडायला जाणार रात्री, त्यासाठी आलेला आहे. तर आता एसटीचा प्रवास चालूच आहे. आवाज नाही येणार, आवाज नाही येणार तुम्हाला, खडखडखड एसटीचा आवाज येईल. डबल गाडी क्रॉस केवढी कट्टुकट आहे ना. हे पण वाकण्यात आले. कोणती आहे? कोसबी सावर्डे. आणि इकडे पण गाडी आहे आपली, ही आपली गाडी. एवढी जजमेंट असते ना याला म्हणला. हा शेवरीजवळ नाही आलो आपण, वडाजवळ आलो, वडाजवळ. तर इकडे बघताय हिरवागार वातावरण आणि इकडे आपलं गावचं देऊळ. आणि इकडे बघा रास पडले आंब्यांची, फोड झाले ना याची, चोंड्याचे फोड झाले पण रास पडले बघा किती आंबे आहेत, आंबेच आंबे आहेत. वरती पण आहेत अजून. वाट कशी हिरवीगार, वाटेच्या बाजूने हिरवगार गवत. ह्या टायमाला आहे ना वाटेच्या साईडनं चालायचं, एक पाय वाटेच्या म्हणजे वाटावर, एक पाय गवतावर, नाही तर स्लिप होणार ना सूरज. आणि इकडे बघा खैर, आणि इकडे वरती आपली सह्याद्री, त्यामुळे तिकडे बघा धुकं वगैरे आहे सर्व, पूर्ण हिरवगार झाले रान. हे गवत जाळलं नाही म्हणून थोडं कमी येतं इकडे, वनवा नाही लागला इथं. इकडे आपली घर आहेत आतमध्ये. अजून 10 मिनटं लागतील ना जायला, अजून 10 मिनटं लागतीलच. कड्या लागलाय काय, कडे लागलेत, कडे लागलेत, पण असं म्हणजे थोडं कमी पाणी म्हणून कमी दिसतंय, पाणी थोडं कमी आहे, पण नदीला आपल्या पाणी आले. अरे तो आपल्यासोबतचा गेला बघ कुठं पाम्या, हो तिकडं पोचला. इकडं वाईट वाईट दिसतंय, तो चालतोय, रपारप गेलाय. कोंबड्या आणला नाही त्यांनी, कोंबड्या उद्यासाठी राखण आहे त्यांची उद्या, त्यासाठी. हुटवय बघा कसले भारी बनवले, काय कळम आहे त्याच्यात, काजू लावलेत, काजू लावलेत बरेच, काय माहिती कोणाचे आहेत, पण आहेत वाडीतलेच आहेत कोणाचे तरी.
हा इकडं वरती परत रस्ता आला, आता आपण रस्त्यावर परत जाणार. हे एका साईडनं चाल. आले आले मी तुटून पडलेले आहे. इकडं आंब्याची रास आहे ठेवलेली, इकडं सूरज खातोय.
ठेवली कुठं मी?
ए बघ कसं घेल तुझ्या बघ ताटातलं.
हाकल त्याला.
इकडे बघा, ही कसली भाजी आहे? कोलिम टाकलेलं आहे,
टाकल्याची कोली, कांदा, चटणी, मीठ,
टाकल्याची भाजी, चटणी मीठ टाकून केलेली भाजी आहे मस्तपैकी.
तेल.
इकडे भाकरी. बाहेरचा पाठीमागचं वातावरण बघा कसं. इकडे अजून फोड चालू आहे, कोपरे खातात ते. पाठीमागं आताच रिमझिम पाऊस पडून गेले, तर पूर्ण हिरवगार झाले इकडनं पूर्ण सर्व. आणि आजचा लाल परीचा प्रवास कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. ट्रेनने आलो होतो, Konkan Kanya Express. बसायला थोडी जागा कंजेस्टेड होती, पण लाल परीचा प्रवास एकदम भारी झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा होता. गावी आलेला आहे 2 दिवसासाठी, तर मासे वगैरे खेकड्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.